आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील गंधर्वनगरी येथील एक धक्कादायक घटना घडली होती, ज्यात 8 वर्ष मूकबधीर असलेल्या ओम दुधाट याच्यावर नैसर्गिक अत्याचार करून त्याची हत्या केली गेली. रविवार घडलेल्या या कृत्याने संपूर्ण शहरात, जिल्ह्यात खळबळ माजवली असून प्रत्येक नागरिकाने या संतापदायक घटनेचा तीव्र निषेध नोंदविला आहे. पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करून तपास सुरू केला असून जवळपास 10 संशयितांची चौकशी केली आहे. घटनेचे गांभीर्य लक्षात घेत नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी घटनास्थळी भेट दिली आणि पोलीस अधिकाऱ्यांना तपासाच्या संदर्भात मार्गदर्शन केले. त्यांनी लवकरच आरोपीला पकडले जाण्याचा विश्वास व्यक्त केला. यावेळी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखेचे संजीव फुल पगारे, पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे तसेच युनिट 2चे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. या घटनेनंतर गंधर्व नगरी परिसरात तीव्र असंतोष व्यक्त केला जात असून नागरिकांनी दोषींना कठोर शासनाची मागणी केली आहे. अशा घटनेच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाला चांगली लढाई द्यावी लागणार आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण.